दहा वर्षानंतर झालेल्या बाळाचे बारसे आटपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणांच्या स्कॉर्पिओनं मध्यरात्री जोरदार धडक दिल्यानं ही घटना घडली आहे. याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय अधिकच्या अपडेट आहेत?
नक्कीच हृदय पिळवटून टाकणारी घटना म्हणावं लागेल. संभाजीनगर अहमदनगर हायवेवर झालेल्या भीषण अपघाताचे दृश्य सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. भीषण अपघातात चौघांचा मृत्यू तर तिघे जण गंभीर जखमी. दहा वर्षानंतर झालेल्या बाळाचे बारसे आटपून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तरुणाच्या स्कॉर्पिओने मध्यरात्री दीडच्या सुमारास जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात आजी आईसह दीड मै दीड महिन्याचा चिमुकला आणि सात वर्षाची चिमुकली यांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. हृदय पिळवटून टाकणारी घटना ही संभाजीनगर शहरापासून जवळच असलेल्या अहमदनगर रोडवरील लिंबेजळगाव परिसरातील टोल नाक्याजवळ घडली आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणारे दोन मुलं दुभाजक ओलांडून पलीकडे जाऊन कारला धडकले. अमरावती येथील अजय देसरकर हे अभियंते कुटुंबासह पुण्याला जात असताना लिंबेजळगाव येथे हा अपघात झाला असून या प्रकरणी दारू पिऊन गाडी चालवत अपघाताला कारणीभूत ठरलेले दोन्ही मुलांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा Waluj M I D C police ठाण्यात दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संभाजीनगर आयुक्तालयामध्ये वाळूज पोलीस हद्दीत वाळूज शहरापासून पुणेकडे जाणाऱ्या रोडवर वाळूजपासून तीन किलोमीटर अंतरावर एक भीषण अपघात झालेला आहे. सदर अपघातामध्ये रेनो क्विड या गाडीतून पुण्याकडे जाणारं एक कुटुंब जे राहण्यासाठी पुण्यात आहे आणि जे अमरावतीला आपल्या नातेवाईकाकडून पुण्याकडे जात असताना अचानक समोरून येणारी जी स्कॉर्पिओ गाडी आहे ती गाडी त्यावरील चालकाचा ताबा सुटल्याने त्याने ती गाडी रोडचे डिवायडर क्रॉस करून अलीकडच्या ट्रॅकमध्ये येऊन समोरून जोराची धडक दिलेली आहे. सदर अपघातामध्ये क्विड गाडीतून प्रवास करणारं जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये जो मालक स्वतः जो गाडी चालवत होता त्याची पत्नी आणि त्याचा एक सहा महिन्याचा मुलगा हे जागीच मयत झालेले आहे. त्यानंतर त्यांचे नातेवाईक जे होते त्यामध्ये त्यांची सासूबाई पासष्ट वर्षाची यांचं या देखील त्यामध्ये मयत झालेले आहे. तसंच त्यांच्या नातेवाईकांची एक मुलगी सात वर्षाची असे एकूण चार इसम याच्यामध्ये मयत झालेले आहेत आणि दोन इसम जे आहेत ते जखमी आहेत.
या जखमींना तात्काळ दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर उपचार चालू आहे. सदर जी स्कॉर्पिओ अपघातास जी कारणीभूत ठरलेली आहे ती गाडी वाळूज शहरालगत एक बकवाल नगर म्हणून एरिया आहे, त्या एरियातल्या एका एकोणीस वर्षाच्या मुलाने ती खरेदी खरेदी केलेली आहे आणि त्याने ती गाडी मित्राला चालवण्यास दिलेली होती. प्राथमिक माहिती अशी आहे की हे जे आहेत म मुलं जाताना ते एका रेस्टॉरंटमध्ये ते दारू पिलेले होते आणि दारूच्या नशेतच हा अपघात त्याच्यामध्ये झालेला आहे. त्यामुळे या केसमध्ये आपण culpable homicide not amounting to murder तीनशे चार जे I P सीचं होतं आणि जे आता बी एन एसमध्ये एकशे पाच आहे त्या कलमानुसार गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. रात्रीच तात्काळ जे आरोपीचा आहे शोध घेऊन आम्ही त्याला टी व्ही सेंटर एरियातून अटक केलेली आहे. अटकेनंतर तात्काळ त्याचं वैद्यकीय तपासणी करून मद्यप्राशन केल्यासंबंधात त्याच्या आपण सॅम्पल ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेला आहे. दोन्ही आरोपीचे जे आहे ते ब्लड सॅम्पल कलेक्ट केलेले आहे आणि आरोपींना रात्रीच त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर घटनेचा पुढील तपास सुरू आहे.
एकूणच धन्यवाद अमोल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.